करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सावंतवाडी येथील श्रीराम वाचन मंदिरात परफेक्ट अकॅडमीच्या वतीनं आयोजित परफेक्ट गौरव सोहळा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना गौरविण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, व्याख्याते प्राध्यापक रुपेश पाटील, पुणे येथील यशस्वी महिला इंजिनियर ममता परब, सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, माजी अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, परफेक्ट अकॅडमीचे संचालक प्राध्यापक राजाराम परब उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना परफेक्ट अकॅडमीच्या वतीनं दहावीत मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत प्राध्यापक राजाराम परब यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन परफेक्ट अकॅडमीच्या सावंतवाडी शाखेचे समन्वयक अमोल खरात यांनी केलं. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी कुडाळ शाखेच्या समन्वयक शीतल कांबळी, कणकवली समन्वयक पूर्वी जाधव, फातिमा मकानदार, सोनाली जाधव यांच्यासह परफेक्ट अकॅडमीच्या टीमनं प्रयत्न केले. शेवटी उपस्थितांचे आभार शीतल कांबळी यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.